नमस्कार, मी प्रवीण पवार, पोलीस आयुक्त, छत्रपती संभाजीनगर. दिवाळीच्या छत्रपती संभाजीनगरच्या सर्व नागरिकांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. ही दिवाळी आपल्याला आनंदाची, भरभराटी, सुखाची, समृद्धीची आणि आपल्या आयुष्यातील सर्व स्वप्न पूर्ण करावी जावो. आपण दिवाळीमध्ये काळजी घ्या स्वतःची, आपल्या कुटुंबाची आणि आपल्या सर्व आजूबाजूच्या लोकांची. पुन्हा एकदा आपल्याला आणि आपल्या कुटुंबियांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मुळात मी सर्वांना सांगू इच्छितो की डिजिटल अरेस्ट ही कायद्यामध्ये काही संकल्पना नाही. अरेस्ट ही फिजिकल अरेस्ट होते. जोपर्यंत एखादा पोलीस अधिकारी एखाद्याला प्रत्यक्ष ताब्यात घेत नाही तोपर्यंत अरेस्ट ही संकल्पना काही पूर्ण होऊ शकत नाही कायद्याच्या भाषेमध्ये. जेवढं लवकर नागरिक याच्यामध्ये लोकांशी, पोलिसांशी कनेक्ट होतील तेवढे लवकर आपण ते अकाउंट होल्ड करण्याचा आणि अमाऊंट होल्ड करण्याचं प्रमाण वाढू शकतं. मुळामध्ये कुठल्याही व्यक्तीशी मैत्री करत असताना किंवा कुठल्याही व्यक्तीचे फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करत असताना आपण व्हेरीफाय केलं पाहिजे. 5-6 वर्षाचा जर आपण डेटा बघितला तर या वर्षी आत्तापर्यंत शहर पोलिसांनी एकूण 254 NDPS कायद्यान्वये केसेस दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये 382 आरोपी आपण निष्पन्न करून अटक करण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये जवळजवळ 2.5 कोटीच्या आसपासचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी उमा शिंदे ADNच्या सर्व दर्शकांचं स्वागत करते. ADN डिजिटल दिवाळी 2025 या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आपण विविध मान्यवरांच्या मुलाखती तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. याच कार्यक्रमात आज आपल्या बरोबर आहेत छत्रपती संभाजीनगरचे गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त Ratnakar Navale सर. सर, मी तुमचं ADNच्या संपूर्ण दर्शकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छाही देते.
नमस्ते. नमस्ते. आपणालाही, आपल्या सर्व दर्शकांना पोलीस विभागाच्या मार्फतीनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. चर्चेला सुरुवात करताना सर्वप्रथम मला विचारायला आवडेल की सध्या आपण पाहतोय समाजामध्ये सोशल मीडिया खूप प्रचलित झाली आहे.
येस.
व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम यांच्याशिवाय कुठलंही काम सध्या होत नाहीये. इन्फ्लुएन्सर्स वाढले आहे, परंतु याची दुसरी बाजू जर आपण बघायला गेलो तर सोशल मीडियाच्या मार्फत आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून विविध फ्रॉड करण्यात येत आहे. तर असे कोणत्या पद्धतीचे फ्रॉड सध्या गुन्हेगार वापरत आहेत?
सर्वप्रथम सर्व दर्शकांना हे सांगू इच्छितो की ऑक्टोबर हा महिना महाराष्ट्र शासन किंवा गृह विभागामार्फत, केंद्र शासनाच्या मार्फत, पोलीस विभागाच्या मार्फत सायबर जनजागृती महिना म्हणून साजरा केला जात आहे. याच्यामध्ये बेसिकली संकल्पना अशी आहे की लोकांमध्ये डिजिटल किंवा सायबरच्या माध्यमातून जे फ्रॉड होतात त्या फ्रॉडविषयी माहिती मिळावी आणि लोकांनी याविषयी जागरूक व्हावं. याच्यामध्ये जागरूकता हाच मोठा उपाय आहे आणि जागरूक नागरिक हाच खरा या फ्रॉडपासून वाचू शकतो. त्यामुळे आपल्या प्रश्नाला अनुषंगानं मला हे सांगावंसं वाटेल की साधारणपणे सायबरच्या याच्यामध्ये फ्रॉडचे टाईप्स वेगवेगळे असू शकतात, परंतु त्याच्यामध्ये आपल्याकडे सायबर शाखेला आलेल्या तक्रारीचं जर स्वरूप आपण बघितलं तर साधारण डिजिटल अरेस्ट आपण बऱ्याच ठिकाणी ऐकलंय, तो त्या पद्धतीने एक लोकांना फसवलं जातं. त्याच पद्धतीने एक चुकीचे किंवा बनावट ॲप्लिकेशनच्या माध्यमातून लोकांच्या पैशावर डल्ला मारला जातो. त्याचबरोबर टास्क फ्रॉड असतो की तुम्हाला काहीतरी सांगितलं जातं की तुम्ही एवढे एवढे लाईक्स करा किंवा गुगल रिव्ह्यू करा, या संदर्भात टास्क फ्रॉड नावाचा एक प्रकार आहे. त्याचबरोबर शेअर मार्केट जे की आपण बघत असाल की बऱ्याच वेळा आपल्याला दिसतं की चुकीचे ॲप्स, चुकीच्या लिंक्स, फेक ॲप, फेक लिंकच्या माध्यमातून लोकांना प्रवृत्त केलं जातं. त्याचबरोबर जे मिडलमॅन असतात, ॲडवायझर असतात, इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर, त्यांची ऑथेंटिसिटी नसते आणि ज्या गोष्टी शक्य नाही आहेत म्हणजे जेणेकरून तुम्हाला 20%, 50%, 30% अशा पद्धतीचा परतावा मिळवून देतो आणि एक क्षणिक मोहापायी काही नागरिक त्याच्यामध्ये बळी पडतात. तर शेअर मार्केटच्या संदर्भातही काही फ्रॉड होतात. त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून काही ऑफेन्सिव्ह गोष्टी होतात, म्हणजे व्हल्गर फोटो पाठवणं, त्यानंतर सेक्स्टॉर्शनच्या टाईपमध्ये आपण बघितलं असेल की एखाद्याला चुकीच्या मेसेज आणि चुकीचे व्हिडिओज पाठवणं आणि नंतर त्यांना ब्लॅकमेल करणं, हेही प्रकार होतात. त्याचबरोबर लोन ॲप आहेत, बऱ्याच ठिकाणी लोकांना लोनची गरज असते, ही गरज ओळखून त्यामध्ये लोन ॲप च्या मार्फतीनं ही लोकांना फसवलं जातं. एक साधारणपणे याचे 8 ते 10 प्रकारचे, अजूनही याच्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत, परंतु जे मोठ्या प्रमाणावर एक आपण म्हणलो की या पद्धतीनं लोकांना फसवण्याचे जे प्रकार आहेत.
सायबर गुन्हे ज्याप्रमाणे घडतायत त्याप्रमाणेच समाजामध्ये जे प्रसिद्ध अधिकारी असतील, वरिष्ठ अधिकारी असतील, यांच्याही नावाचा, यांचे अकाउंट, फेसबुक प्रोफाईल तयार करून त्यामार्फत खंडणी मागण्याचा प्रकार सध्या पाहायला मिळतोय. तर अशा वेळेस सामान्य जनतेने बरोबर अकाउंट कोणता आहे, चुकीचा अकाउंट कोणतं आहे किंवा गुन्हेगार कशा माध्यमातून प्रवृत्त करताय हे कसं ओळखलं पाहिजे आणि काय काळजी घ्यायला हवी?
मुळामध्ये आपला जो प्रश्न आहे की काही अधिकारी किंवा समाजातील प्रसिद्ध व्यक्तींच्या नावाने लोकांना डिजिटल अरेस्टच्या माध्यमातून फसवले गेल्याचे काही उदाहरणं घडलेली आहेत. मुळात मी सर्वांना सांगू इच्छितो की डिजिटल अरेस्ट ही कायद्यामध्ये काही संकल्पना नाही. अरेस्ट ही फिजिकल अरेस्ट होते. जोपर्यंत एखादा पोलीस अधिकारी एखाद्याला प्रत्यक्ष ताब्यात घेत नाही तोपर्यंत अरेस्ट ही संकल्पना काही पूर्ण होऊ शकत नाही कायद्याच्या भाषेमध्ये. परंतु नागरिक याला बळी पडतात. तर जर आपल्याला कधी काही फोन आला कोणाला, तर मी ईडीचा अधिकारी बोलतोय, CBIचा बोलतोय, पोलीस अधिकारी बोलतोय, IPS अधिकारी बोलतोय किंवा कुठलाही लॉ एन्फोर्समेंट एजन्सीचा अधिकारी बोलतोय, असा जर फोन आला तर तुम्ही समजून चाला की, आणि आपल्याला डिजिटली अरेस्ट केलं असं जर सांगण्यात येत असेल तर ते समजून चाला की हे 100% फेक कॉल आहे, हा फ्रॉड कॉल आहे. अशा कॉलवर आपण लक्ष देऊ नका. आणि जर आपल्याला असं समजलेलं असेल किंवा आपल्याला असा कॉल आला असेल तर त्वरित त्या संदर्भात आपलं नजीकचं पोलीस स्टेशन असेल किंवा 1930 1930 ही सायबर हेल्पलाईन आहे, 1945 ही एक सायबर हेल्पलाईन आहे. या दोन्ही हेल्पलाईनला आपण तात्काळ फोन करून खात्री करू शकता. वास्तविक पाहता डिजिटल अरेस्ट असा काही प्रकार नसतो. नागरिकांनी 100% समजून जाणं की हे आपल्याला फसवण्यासाठी आलेला कॉल आहे.
या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगर सायबर सिक्युरिटी सेलच्या वतीनं काय तयारी करण्यात आली जेणेकरून नागरिकांची फसवणूक होणार नाही आणि झाली तरी त्यांना तात्काळ मदत मिळू शकते?
आपल्या सायबर सिक्युरिटी किंवा सायबर सेल मार्फत त्याचबरोबर प्रत्येक पोलीस स्टेशनला काही ट्रेंड सायबरचे अंमलदार आहेत. या एकंदरीत पूर्ण संभाजीनगर शहर पोलिसांच्या मार्फतीनं आपण वेळोवेळी जनजागृतीचे कार्यक्रम आयोजित करत असतो की जेणेकरून लोकांना हे माहीत व्हावं. त्याचबरोबर ज्या तक्रारी येतात आपल्याकडं सायबर शाखेकडे आणि पोलीस स्टेशनकडे, त्या तक्रारीच्या माध्यमातून जे काही फ्रॉड झालेला असेल तर त्याच्यातली मॅक्झिमम अमाऊंट आपण ते ब्लॉक करणं, होल्ड करणं आणि ते अकाउंट त्या तक्रारदाराला परत मिळावी ह्यासाठी प्रयत्न केले जातात. मला सांगायला हे वाटेल की मागच्या एक वर्षभरामध्ये आपण जवळजवळ 4 कोटीच्या पेक्षा जास्त अमाऊंट आपण होल्ड केलेली आहे आणि 1 कोटी 23 लाखाच्या आसपास अमाऊंट आपण लोकांना रिफंड केलेली आहे. जेणेकरून याच्यामध्ये तक्रार मी एवढंच सांगेन की जेव्हा आपल्याला समजून जातं की आपल्या बाबत काही इकॉनॉमिक फ्रॉड झालेला आहे, म्हणजे मग हे मगाशी मी सांगितलेले जे प्रकार आहेत, डिजिटल अरेस्ट असेल, ॲप असेल, शेअर मार्केटच्या माध्यमातून असेल किंवा सोशल मीडिया OLX या माध्यमातून असेल, तर तात्काळ आपण सायबर शाखेशी पोलीस स्टेशनशी संपर्क केला पाहिजे. याच्यामध्ये NCRP portal आहे, त्याचबरोबर 1930 ही मगाशी मी सांगितलं, 1930 ही सायबर हेल्पलाईन आहे, 1945 आहे, सायबर पोलीस स्टेशन आहे नजीक, म्हणजे इथं संभाजीनगर शहरामध्ये आपल्याकडे एक सायबर पोलीस स्टेशन आहे, आपल्या हद्दीतलं पोलीस स्टेशन आहे. जेवढं लवकर नागरिक याच्यामध्ये लोकांशी पोलिसांशी कनेक्ट होतील तेवढे लवकर आपण ते अकाउंट होल्ड करण्याचा आणि अमाऊंट होल्ड करण्याचं प्रमाण वाढू शकतं. डिले झाल्यानंतरनं मग ते अमाऊंट आहे ना इन्फ्लेटेड फिल्ट्रेट होत राहते बऱ्याचशा अकाउंटमध्ये, मग त्या गोष्टी थोड्या अवघड जातात. त्यामुळे नागरिकांना आव्हान आहे की जेव्हा आपल्याला समजेल की आपण फसवलं गेलेलो आहे तेव्हा तात्काळ आपण हेल्पलाईनशी आणि सायबर पोलिसांशी संपर्क साधा.
याबरोबर आपण पाहतो की महिला हा नेहमी एक सेन्सिटिव्ह विषय राहिलेला आहे आपल्या समाजासाठी आणि सगळ्यांसाठी.
ओके.
तर आता मुलींचंही सोशल मीडिया वापरण्याचं प्रमाण आपल्याला बरंचसं पाहायला मिळतं. समाजामध्ये महिलांची संख्याही जास्त आहे. तर अशा वेळेस महिलांनी नेमकी सायबर फ्रॉडला जर झाला तर किंवा त्यांची सायबर हरासमेंट होत असेल तर काय काळजी घ्यायला हवी?
मुळामध्ये म्हणजे मगाशी मी सांगितलं की सायबर फ्रॉडमध्ये किंवा एक डिजिटल फ्रॉडमध्ये एक 2-3 गोष्टी येतात. म्हणजे एक तर इकॉनॉमिक फ्रॉड होतो किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून ऑफेन्स किंवा आपल्या बाबतीत एखादा गुन्हा केला जातो. तर इकॉनॉमिक फ्रॉडच्या बाबतीत मी आपल्याला सांगितलं की आपल्यासोबत झालं एकतर होऊ नये म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे आणि कुठल्याही मोहाला, कुठल्याही भूलथापांना डिजिटली बळी न पडलं पाहिजे. आणि दुसरा प्रश्न आपण महिलांच्या बाबतीमध्ये स्पेसिफिकली विचारलेला आहे की महिलांच्या बाबतीत असा गुन्हा झाला तर आपण काय केलं पाहिजे. तर मी परत एकदा सांगतो की सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवणं, त्यानंतरनं बरेचसे आपण बघितलं की वधूवर सूचक मंडळ असतात किंवा त्याला काय म्हणू शकतो आपण, मॅट्रिमोनियल साईट्स, त्या माध्यमातून पण फसवलं जातं.
मॅट्रिमोनियल वेबसाईट.
मुळामध्ये कुठल्याही व्यक्तीशी मैत्री करत असताना किंवा कुठल्याही व्यक्तीचे फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करत असताना आपण व्हेरीफाय केलं पाहिजे. कारण या डिजिटल युगामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासमोर आलेला चेहरा हा खरंच तो चेहरा आहे का त्याच्यामागं काहीतरी एखादा गुन्हेगाराचा चेहरा लपलेला आहे, या गोष्टी आपण थोड्याशा व्हेरीफाय करून घेतल्या पाहिजे. जोपर्यंत तो व्यक्ती तर आपल्या फ्रेंड लिस्टमध्ये येण्यापूर्वी तो आपल्या कुठल्या तरी फ्रेंडचा फ्रेंड असला पाहिजे किंवा कुठूतरी त्याच्याविषयी आपल्याला बेसिक तरी माहिती पाहिजे, तरच ते आपण ॲक्सेप्ट करा. अदरवाईज तुमच्या फ्रेंड रिक्वेस्टमध्ये काही लिस्टमध्ये काहीतरी रिक्वेस्ट आलेला आहे तर त्या आपण आंधळेपणानं ॲक्सेप्ट करू नये, पहिली गोष्ट. त्याचबरोबर आपला जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये काही अननोन लिंक येतात, म्हणजे वेगवेगळ्या ॲपच्या माध्यमातून किंवा आपण जस्ट सर्फ करत असताना करून, तर त्यामुळं ज्या गोष्टीची आपल्याला गरज नाही आहे की ज्या गोष्टीची आपल्याला आवश्यकता नाही अशा गोष्टीच्या वाट्याला कृपया आपण जाऊ नये. अदरवाईज काय होतं की आपल्याकडे एखादी लिंक आली आणि ती आपण म्हणजे ऑनलाईन शॉपिंग करताना सुद्धा आपल्याला येऊ शकतं. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना ऑथराईज किंवा खात्री करून करा.
ज्याप्रमाणे समाजामध्ये आता भाईगिरी आणि गुंडगिरी करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न काही मुलांच्या वतीनं करण्यात येतो, ज्यामध्ये बर्थडे सेलिब्रेशन म्हटलं तर हत्यारांचा, उदाहरणार्थ तलवार, चाकूंचा वापर करण्यात येतो. मग समाजामध्ये एक दहशतीचा संदेश ते पसरवतात. तर अशांना जबर बसावा म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीनं काय कारवाई करण्यात येते?
पहिलं तर मी सांगू इच्छितो की रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहेत, म्हणजे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून गुन्हे करणारे असो या फिजिकल गुन्हे करणारे असो द्या, पोलीस प्रशासनामार्फत प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्यात येत असते. त्याच्यामध्ये MPDA, MCOC सारखे गुन्हे आपण दाखल करतो आणि त्याच्यामध्ये त्यांच्यावर स्थानबद्धतेची किंवा प्रतिबंधक कारवाई आपण करत असतो. आपला प्रश्न स्पेसिफिकली सोशल मीडियाच्या संदर्भात होता की त्याच्यावर बर्थडेच्या वेळी, सेलिब्रेशनच्या वेळी, तर यावर्षी साधारणपणे आम्ही 7 असे वेगवेगळे गुन्हे दाखल केले आहेत की ज्यामध्ये कोणी बर्थडे सेलिब्रेट करताना तलवार किंवा हत्याराचा वापर करण्यात आलेला आहे, तर अशा वेळी असेही गुन्हे आपण दाखल केले आहेत. आणि सायबर सेल जो आहे शहर पोलिसांचा, तो सतत म्हणजे सक्रियपणे आम्ही वॉच करत असतो की सोशल वर्ल्डमध्ये, सोशल मीडियाच्या वर्ल्डमध्ये काय चाललेलं आहे आणि असे जर व्हिडिओ किंवा अशा प्रकारच्या गोष्टी जर निदर्शनास आल्या तर आम्ही तात्काळ सुमोटो दखल घेऊन याच्यामध्ये कारवाई करत असतो.
यासह आपण पाहतोय की तरुणाईमध्ये सध्या व्यसनांचं प्रमाण वाढलेलं दिसतंय, तर अंमली पदार्थांचं सेवन हा त्यातला प्रमुख मुद्दा आहे. तर आपल्या पोलीस प्रशासनाच्या वतीने NDPS पथक देखील स्थापन करण्यात आले.
ओके.
त्या अंतर्गत विविध कारवाई करण्यात येतात, ज्यामध्ये आजच काही विषारी कफ सिरप जप्त करण्यात आले. तर या कारवाईबद्दल आणि अशा या आधी करण्यात आलेल्या कारवायांबद्दल काय सांगू?
आज शहर पोलिसांच्या मार्फतीनं सन्मान्य पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या वर्षभरापासून मोठ्या प्रमाणावर कारवाया NDPS sale, गुन्हे शाखा, त्याचबरोबर विविध पोलीस स्टेशननी केलेल्या आहेत. आणि मी सांगू इच्छितो की मागच्या 5-6 वर्षाचा जर आपण डेटा बघितला तर या वर्षी आत्तापर्यंत शहर पोलिसांनी एकूण 254 NDPS कायद्यान्वये केसेस दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये 382 आरोपी आपण निष्पन्न करून अटक करण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये जवळजवळ 2.5 कोटीच्या आसपासचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे की तरुणांमध्ये व्यसनाधीनता वाढते हा प्रश्न आपण सांगितला. हा सामाजिक पण विषय आहे आणि हा पोलिसिंगचा सुद्धा विषय आहे. याच्यामध्ये पालकांनी आणि तरुणांना आव्हान आहे की आपण व्यसन किंवा या बाबतीपासून दूर राहायला पाहिजे. राहिला प्रश्न याच्यामध्ये जे वर्किंग सिंडिकेट आहेत किंवा वर्किंग क्रिमिनल आहेत यांच्या बाबतीमध्ये नेहमी पोलीस विभागाच्या मार्फतीनं कारवाई करण्यात येत असतात. मागच्या वर्षीच्या जर कारवाई आपण बघितल्या 2024 मध्ये 146 कारवाई होत्या. यावर्षी आपण 250 गुन्हे दाखल केलेले आहेत. जवळजवळ ही दुप्पटीनं कारवाई आपण करतो आहोत. म्हणजे शहर पोलिसांच्या मार्फतीनं या नेटवर्कमध्ये असणारा प्रत्येकजण कुणी का असेना, मग तो त्यांना सिम्पथाईज करणारा असू द्या, त्यांना आश्रय देणारा असू द्या, त्यांना याना त्या मार्गे मदत करणारा असू द्या, या प्रत्येकावर नजर ठेवण्यात येत आहे. आणि जेणेकरून या शहरातील तरुण असेल किंवा इतर लोकांना गुन्हेगारीच्या म्हणण्यापेक्षा व्यसनाधीनतेच्या खाईत लोटणारी ही जी टोळी आहे, ह्या सर्व टोळ्यांचा पर्दाफाश करण्यासाठी शहर पोलीस सक्रिय आहे.
जी नक्कीच. यासह आपण पाहतोय की शहराचा झपाट्याने विस्तार होत चाललाय, लोकसंख्येतही वाढ होती आणि लोकसंख्या वाढली तर आपसुकच गुन्हेगारीतही वाढ होती. तर मग हे गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण नेमकं कसं आहे, तुम्हाला काय वाटतं?
गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण जे असतं ते बॉडी ऑफेन्सेसमध्ये 98%च्या आसपास, 99%च्या आसपास गुन्हे उघडकीस येतात. प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण दरवर्षी जे असतं यावर्षी ते प्रमाण निश्चितपणे शहर पोलिसांच्या मार्फतीनं चांगलं आहे. प्रश्न हा आहे की शहराच्या विकासासोबत जो लॉ अँड ऑर्डरचा जो मुद्दा आहे, कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे, तर शहर पोलीस या विकसित होणाऱ्या शहराच्या गरजा आणि विकसित होणाऱ्या शहराच्या नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी शहर पोलिसांचे विविध सेल आहेत. म्हणजे दामिनी पथक आहे, त्यानंतर अँटी नार्कोटिक सेल आहे, सायबर सेल आहे, विविध पोलीस स्टेशन आहेत. यांच्या माध्यमातून लोकांमध्ये सुरक्षिततेची आणि सुव्यवस्थेची भावना निर्माण व्हावी. वाहतूक विभाग आहे, लोकांना या सर्व विभागाच्या माध्यमातून अधिक चांगल्या सेवा देता याव्या आणि विकसित होणाऱ्या शहरासाठीचे जे बेसिक पोलिसिंग आहे आणि बेसिक जी लॉ अँड ऑर्डरची व्यवस्था ही चांगली राहावी या दृष्टीने शहर पोलिसांच्या मार्फत निश्चितपणे प्रयत्न करण्यात येत असतात.
जी नक्कीच. या चर्चेच्या शेवटी एडीएनच्या दर्शकांना आणि संपूर्ण छत्रपती संभाजीनगर शहरवासियांना तुम्ही दिवाळीच्या नेमक्या काय शुभेच्छा देऊ इच्छिता आणि काय आवाहन करू इच्छिता?
नमस्कार, मी संपूर्ण शहर पोलीस दलाच्या वतीनं आणि माझ्या व्यक्तिगतरित्या ADNचे जे आपले सर्व दर्शक आहेत या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपली सर्वांची दिवाळी आरोग्यदायी, आनंदाची आणि समृद्धीची व्हावी. आपल्या पूर्ण परिवाराला, आपल्या सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
ADN डिजिटल दिवाळी 2025 अंतर्गत आज आपण पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर येथील रत्नाकर नवले सरांशी संवाद साधला. सर, आपण आपला अमूल्य वेळ ADN साठी दिला त्यासाठी मी आपले मनपूर्वक आभार मानते आणि पुनश्च एकदा आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा देते. या सदरात आपण अजूनही मान्यवरांच्या मुलाखती तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, तोपर्यंत पाहत रहा ADN.